अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
जे मोदी सरकार 56 इंची छाती घेऊन आज दहशतवाद मिटवणार होतं, ते मोदी सरकार दहशतवादाच्या विरोधात कुठलीही कारवाई करताना दिसत नाहीये. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जय भवानी, जय भवानी. हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अमर रहे, अमर रहे. गेल्या 36 दिवसामध्ये जेव्हापासून हे मोदी सरकार तिसऱ्यांदा या भारतामध्ये विराजमान झालेलं आहे, तेव्हापासून जम्मू काश्मीर खोऱ्यामध्ये 9 जवानांची शहीद झालेले आहे. जे मोदी सरकार 56 इंची छाती घेऊन आज दहशतवाद मिटवणार होतं, ते मोदी सरकार दहशतवादाच्या विरोधात कुठलीही कारवाई करताना दिसत नाहीये. आणि 36 दिवसामध्येच आपले भारताचे 9 जवान शहीद झालेले आहे. त्यांच्यासोबतच 14 ते 15 जवान हे जखमी झालेले आहेत. त्यानंतर 10 नागरिक हे सुद्धा शहीद झालेले आहेत. आम्ही शिवसेनेच्या वतीने या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो आणि हा आतंकवाद त्यांनी थांबवावा अशी या माध्यमातून त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, पण नरेंद्र मोदी साहेब सांगतात की आतंकवाद हा थांबवण्यामध्ये भारतीय जनता पार्टीने फार पुढाकार घेतलेला आहे.
जर त्यांनी पुढाकार घेतलेला असता तर हे एक 36 दिवसामध्ये हा 9 जवान शहीद झालेले आहे हे झाले नसते. ते सपशेल अपयशी झालेले आहे. ह्या सर्व दहशतवाद संपवण्यामध्ये हे या हल्ल्याहून हे सिद्ध होत आहे.
भरपूर मिसाईल तयार आहेत भारतासाठी आणि त्यामुळे ते भारत सुरक्षित असे ते म्हणताय.
नुसते मिसाईल घेऊन काय फायदा आहे? त्या आतंकवाद्याच्या विरोधात वापरलं गेलं पाहिजे. आतंकवाद खतम झाला पाहिजे, संपला पाहिजे, तरच आतंकवाद्यांना जशा तसं उत्तर मिळालं पाहिजे, तरच हा मोदी सरकार म्हणू शकते की आम्ही ह्या कारवाईमध्ये सक्सेस झालेलो आहोत.
तिसऱ्यांदा मोदी सरकार सत्तेत आलं तेव्हापासून हा आतंकवाद्यांचा तिसरा हल्ला आहे आणि अशाच प्रकारे जर हल्ले होत राहिले तर जवान हा देशाचा संरक्षणाचा कणा आहे, हा हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आज राज्यभरामध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये आज आमच्या रावेर लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख विजयजी परब साहेब, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हे निषेध आंदोलन करण्यात आले. सरकारने लवकरात लवकर या आतंकवाद्यांचा बंदोबस्त करावा असे आम्ही या आजच्या आंदोलनातर्फे मागणी करतो आणि झालेल्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडतंय, जे गावाच्या आणि गावकऱ्याच्या विकासा बाशीत येऊन अडत, असा न्यारा प्यारा ससाव कबचा तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार रमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुकड्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा मांडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.